घरगुती चटणी करायची, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा. निवडक मसाले भाजून कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, विटा. संपर्क नव्याण्णव सहाशे पंचवीस दोनशे पंधरा, अठ्ठ्याऐंशी पाचशे अठ्ठावन्न शून्य एक्क्याऐंशी बासष्ट.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज.
सांगलीतील फळ मार्केटमधील फळं आणि भाजीपाला व्यापाऱ्यांना आवश्यक असणाऱ्या सर्व सुविधा देण्यात येतील. व्यापाऱ्यांनी विकासाच्या मार्गावरून चालणाऱ्या नरेंद्र मोदी यांना साथ द्यावी, असे आवाहन भारतीय जनता पार्टीचे सांगली लोकसभेचे उमेदवार खासदार संजयकाका पाटील यांनी केले. सांगली लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने संजयकाका पाटील यांनी आज दिनांक चोवीस रोजी येथील विष्णू अण्णा फळ मार्केट येथील फळ, कांदा, बटाटा, भाजीपाला व्यापाऱ्यांशी संवाद साधला. निवडणुकीसंदर्भात भारतीय जनता पार्टी आणि महायुतीची भूमिका त्यांनी स्पष्ट केली. सांगलीतील फळ व्यापाऱ्यांच्यासाठी आवश्यक असणारे सर्व सुविधा उपलब्ध करून व्यापाऱ्यांना प्रोत्साहन देण्यात येईल, असे आश्वासन त्यांनी यावेळी दिले. यावेळी आमदार सुधीर गाडगीळ, भाजपा पश्चिम महाराष्ट्र समन्वयक शेखर इनामदार, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सांगली जिल्हा अध्यक्ष तानाजी सावंत, शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाध्यक्ष महेंद्र चंडाळे, युवा नेते पृथ्वीराज पवार, ओबीसी मोर्चाचे जिल्हाध्यक्ष सुनील वाघमोडे, नगरसेविका सविता मदने, संजय यमगर, कांदा बटाटा असोसिएशनचे विलास शिंदे, फळ मार्केट असोसिएशनचे अनिल अलदर, सागर मदने, गोरख तोडकर, जब्बार बागवान, समीर बागवान, राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्याध्यक्ष जमीर बागवान, भाजीपाला असोसिएशनचे अध्यक्ष इम्तियाज पखाली, सागर मदने, कांदा बटाटा असोसिएशनचे उपाध्यक्ष माजी नगरसेवक गजानन आलदार, रुपामल पोपटानी, सुरेश चोपडे, भारत खांडेकर यांच्यासह व्यापारी उपस्थित होते. Bureau report, seven star news, Vita.
कार्यसम्राट आमदार आदरणीय सुधीरदादा, व्यासपीठावर उपस्थित असलेले या असोसिएशनचे अध्यक्ष, आपण सर्व दुकानदार आणि मग उपस्थित असलेले शेखरभाऊ इनामदार, महेंद्रजी चंडाळे, तानाजीरावजी सावंत, आमच्या मदने वहिनी, या व्यापारपेठेमध्ये करणारे सर्व आपण व्यापार बंधू आणि धीरज सूर्यवंशी, पृथ्वीराज भैया, सर्व प्रमुख आपण या ठिकाणी आम्ही सगळी तुम्हाला विनंती करायला आलोय की उद्याच्या सात तारखेला मतदान आहे आणि या मतदानाच्या वेळेला कमळ चिन्हासमोरचं बटन दाबून ज्यांच्या हातामध्ये देश सुरक्षित आहे अशा प्रधानमंत्र्यांचा एक सैनिक म्हणून या ठिकाणी उभा आहे, तेव्हा त्यासमोरचं बटन दाबून मोठ्या मताधिक्यानं विजयी करा एवढी आग्रहाची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.